सर्वांना जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. बंधूंनो, मी ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब रघुनाथ कांबळे, भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. मी तुमच्यासमोर आज व्हिडिओ धरायचं कारण एवढंच आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर महानगरपालिका आहे, त्या ठिकाणी कंत्राटी मजुरांचे शोषण गेल्या 13 वर्ष झालं होत आहे. सोलापूर महानगरपालिकेमध्ये एकूण 900 ते 1000 कंत्राटी मजूर त्या ठिकाणी काम करतात. घनकचरा व्यवस्थापन, पाणीपुरवठा विभाग, जलशुद्धीकरण केंद्र, घंटागाडी व इतर सर्व विभागात संगणक वगैरे. त्या मजुरांना दरमहा ठेकेदार 8 ते 9 हजार रुपये पगार देऊन त्यांच्या पगारातून 5 ते 6 हजार रुपये हडप करतो. विचार करा, एका कामगाराच्या पगार कंत्राटी मजुराच्या पगारातून 5 ते 6 हजार रुपये हडप केला तर 900 कामगारांचा पैसा काय झाला? एकूणच महिना 40 ते 45 लाख रुपये त्या ठिकाणी कंत्राटी मजुरांच्या कामगारातून पगारातून हडप केले जातात. त्यांचा EPF भरला जात नाही, त्यांचा ESIC भरला जात नाही. त्या ठिकाणी माननीय शीतल उगले मॅडम ह्या आयुक्त आहेत. ठेकेदारांचे बिल पास करताना त्या अगोदर ती फाईल, कामगारांना बँकेतून पगार दिलेले बँक रिसीट, EPF receipt व SIC receipt हे सर्व कागदपत्रांशी माननीय आयुक्त मॅडमकडे मंजुरीला जात असते. परंतु महानगरपालिका, सोलापूर महानगरपालिकेने मला RTIद्वारे एक पत्र दिले. त्या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की मी मागणी केली की कामगारांच्या बँक रिसीट, EPF receipt व SIC रिसीटच्या सत्यप्रती मिळाव्या. त्याने मला उत्तर दिलं की आम्ही सर्व ठेकेदारांना पत्र दिलेलं आहे की त्यांच्याकडून त्यांनी कामगाराला दिलेल्या बँक पगाराच्या रिसीट मागितल्या आहेत, इतर रिसीट मागितल्या आहेत. म्हणजे याचाच अर्थ काय होतो की महानगरपालिका त्यांना देयके अदा करताना त्यांच्या फाईलमध्ये बँक काम कंत्राटी मजुरांना दिलेल्या पगाराच्या बँक रिसीट नव्हत्या व नाहीत. मग माननीय आयुक्त साहेब, आयुक्त मॅडम यांनी ते देयके मंजूर कशी केली? आणि हे असंच नाही, गेले 13 वर्ष झाले हेच चालू आहे, कारण त्यांची फाईल मान्य आयुक्त मंजूर करतात. मग जर समजा किमान वेतनानुसार त्या मजुराला पगार दिलेले नसेल, बँक रिसीट तुमच्यासमोर नाहीत, EPF receipt नाहीत, कसल्याही रिसीट नाहीत, मग तुम्ही ती फाईल मंजूर कशी केली? हा महत्त्वाचा भाग आहे. तर बंधूंनो, त्या ठिकाणी सर्व ठेकेदार हे अपात्र आहेत, बोगस आहेत, कारण त्यांच्याकडे मनुष्यबळ पुरवण्याचा परवाना नाही, त्यांनी कामगार नोंदणी केलेली नाही आणि हे स्वतः अपात्र ठेकेदार, बोगस ठेकेदार आहेत. मग यांच्या नावावर शासकीय कोणतीही शासकीय रक्कम देता येत नाही. ती देता येत नसताना गेली 13 वर्ष झालं हे देयके कसे अदा केले? आणि ह्या लोकांनी सन 2011 ते 17 कंत्राटी मजुरांना रोख पगार दिला. रोख पगारातून त्यांनी 4, 5, 6 हजार रुपये दिला आणि त्यांच्या रजिस्टरवर सह्या अंगठे घेतले. त्यानंतर सन 2018 ते आज तागायत ते बँकातून पगार दिले जातात 8 ते 9 हजार रुपये. आणि बँकातून पगार देत असताना आता ऑलरेडी बँकेकडे रेकॉर्डच आहे. तर मी माननीय शासनाला आणि आयुक्त मॅडमला विनंती करतो की मी तुमच्या शासन दरबारी आणि तुमच्याकडं दिनांक 5/12/2023 रोजी परवा दिवशी मी तुमच्याकडे तक्रार दाखल केली. त्या तक्रारीला पुरावे दिले, त्यात विचारणा केलेली आहे की बाबा ह्याने कोट्यावधी रुपये हडप केलेले आहेत आणि दर महिना 40 ते 45 लाख रुपये हे तुमचे उपायुक्त आणि ठेकेदार हे संगनमताने हडप करतात. आणि याकडे वास्तविक पाहता हे हडप इतका मोठा पैसा हडप करत असताना की माननीय आयुक्त मॅडमला कसं काय माहीत नाही त्यांच्या नगरपालिकेत चालू असताना? तर ही सगळी संपूर्ण आश्चर्यजनक बाब आहे आणि भ्रष्ट साखळी आहे सगळी. आता शासन माझ्या 5 तारखेच्या पत्रावर काय आदेश करते ते बघून त्यानंतर मी पुढं आणखी तुमच्यासमोर येणार आहे. आणि ठेकेदार लोकांनी जे सुपरवायझर नेमलेत ते सुपरवायझरही ठेकेदाराच्याच पगारातून आहेत आणि त्यांनाही सुपरवायझरला MahanagarPalika पगार देते. आणि ते सुपरवायझर काय करतात की त्या कंत्राटी मजुराला धमकी देतात, कामावरून काढून टाकण्याची दहशत निर्माण करतात. तर मी त्या सुपरवायझर जे आहेत त्या बांधवांना मी एक विनंती करतो की तुम्ही आमच्या आहात आणि तुम्ही धमकी द्यायच्या. एक ठेकेदाराने, तुम्ही ज्याचं काम करता त्या ठेकेदाराने आमच्या मजुरांचं पगार हडप करून त्याचे शोषण केलेलं आहे. शोषण करणं हाच मुळात फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे आणि तो ह्या संपूर्ण भ्रष्ट साखळीने केलेला आहे. याबाबत आम्ही न्याय मागणारच आहे, कारण आता ह्या आमच्या जे आम्ही 5 तारखेला तक्रार दाखल केली त्याच्यावर काय उत्तर येते, शासन काय निर्णय घेते याच्यावर आमचं पुढील आंदोलन अवलंबून आहे. आणि तुम्ही त्या कामगाराला दमदाटी करू नका. तुम्हाला जी ड्युटी दिलेली आहे ती ड्युटी जरूर करा, त्याबद्दल आमचं ना नाही, परंतु मजुरांना तुम्ही धमकाव देऊ नका आणि दहशत निर्माण करू नका. निष्कारण तुम्ही त्या दहशतीत अडकणार आहात हे मी तुम्हाला आज ठणकावून सांगतो. बंधूंनो, यापुढे येणाऱ्या महिन्यात जर सोलापूर महानगरपालिकेचा कंत्राटी मजुराला किमान वेतनानुसार जर पगार नाही दिला, त्यांचा EPF बँकेत नाही पाठवला तर मी सोलापूर महानगरपालिकेपुढं आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि शिवाय गेल्या महिन्यात जे माननीय आयुक्त मॅडम शीतल उगले मॅडम जे ह्याला ठेकेदाराला देयके दिले, त्यांनी किमान वेतनानुसार त्यांचा पगार बँकेत भरला का नाही ह्याच्या रिसीट त्यांच्यासमोर आल्याशिवाय त्यांनी देयके पास करू नये.
म्हणजे गेल्या महिन्याचा पगारही त्यांनी मजुरांचा बँकेतूनच भरायला पाहिजे. आणि सर्व कामगार बंधूंना मी एक आवाहन करतो की बंधूंनो, आपण न्याय मागतोय, तुम्ही घाबरू नका. कामावरून काढलं तर तुम्ही थेट माननीय पोलीस आयुक्त साहेबांकडे जाऊन तक्रार दाखल करा. तुम्ही 8 ते 10 वर्ष झालं काम करता, तुमचा पगार ठेकेदाराने हडप केलेला आहे आणि तो ठेकेदार बेकायदेशीर आहे, सगळं सांगा आणि त्या ठिकाणी तुम्ही FIR दाखल करा. जर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार घेत नसेल तर ऑनलाईन तक्रार दाखल करा, परंतु तुम्हाला कामावर काढल्यानंतर विचार करत गप्प बसू नका. ह्या पुरोगामी महाराष्ट्राला माझी एक विनंती आहे की तुम्ही ह्या संपूर्ण गोष्टीचा विचार करा की आज कंत्राटी मजूर, घाणीत काम करणारा मजूर तो शहर स्वच्छ ठेवतो आणि सात रोगापासून सगळ्यांना वाचवतो. त्याच कामगाराचा जर पगार खायचा, ही माणुसकीला काळीमा फासणारी बाब आहे. आणि वास्तविक पाहता अधिकाऱ्यांना 1 ते 1.5 लाख रुपये पगार मिळत असून देखील ह्या कंत्राटी मजुरांचा 5 ते 6 हजार रुपये खातेत. म्हणजे किती माणुसकी शून्य अधिकारी आहेत हे तुम्ही ठरवा. आणि सोलापूरच्या सर्व पत्रकार बांधवांना माझी एक विनंती आहे की 5/12/2023ला आम्ही तक्रार दाखल केली, त्याची PDF आम्ही हायलाईट केलेली आहे. वास्तविक पाहता लोकमतच्या संपादकांना मी स्वतः PDF पाठवली. तर हे सफाई कामगार तुम्हाला सात रोगापासून वाचवतील आणि त्यांची बातमी मात्र पेपरला देऊन जनजागृती करावी. आणि ह्या जे कंत्राटी मजूर ठेका घोटाळा आहे, अपात्र बोगस ठेकेदार जो कोट्यावधी रुपये लुटतात की त्याचा पर्दाशाफ करा. आणि हे सोलापूरातच घडते असं नाही, तर महाराष्ट्रात 29 महानगरपालिका आहेत, त्याही ठिकाणी असंच घडतं. 387 नगर परिषद, नगरपंचायत त्याही ठिकाणी असंच घडतंय. सगळीकडे घडत आहे. त्या त्या ठिकाणी आम्ही तक्रारी दाखल केलेल्या आहेत. 387 नगर परिषद नगरपंचायत विरुद्ध आम्ही 14/7/2023ला तक्रार दाखल केली, त्याचाही फॉलोअप चालू आहे. परंतु सध्या हे सोलापूरच्या महानगरपालिका एक आम्ही घेतलेले आहे आणि त्याची तक्रार पुराव्यानिशी दाखल केलेली आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा मॅडम, माननीय शीतल उगले मॅडम यांना विनंती करतो की तात्काळ तुम्ही याच्यात स्वतः लक्ष घाला आणि याची चौकशी करा आणि ज्यांनी कोणी हडप केला असेल की त्याच्याकडनं तो पैसा वसूल करा आणि ठेकेदार जे बोगस आहेत त्यांच्यावर सरळ फौजदारी दाखल करा. त्यांनी मजुरांची.